नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासंबंधीचा हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार आहेत यांचे जे काही मानधन आहे व तसेच प्रोत्साहन भत्ता आहे तो अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025/ प्रत क्रमांक 62/का6 असा आहे. आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठी या संदर्भ या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024/ प्रत क्रमांक 131/का6 दिनांक 4/10/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2025/ प्रत क्रमांक 62/का6 दिनांक 22/4/2025 दिनांक 28/4/2025 ते दिनांक 27/5/2025 ते दिनांक 24/6/2025 व दिनांक 25/7/2025 असा आहे. चला तर मित्रांनो, आपण संदर्भ पाहिला आहे. आता आपण शासन निर्णय नेमकी काय आहे तो सर्व आता जाणून घेऊयात. चला तर पाहूयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 293.8095 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई आहेत यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित केलेला निधी जो काही आहे 293.8095 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच तुम्हाला जर का हा जो काही GR आहे याबद्दलची जर का सविस्तर PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन तुमच्यापर्यंत मी पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.